लेखलं गेलं. दुसऱ्या बाजूने आगरी कोळ्यांची स्वतंत्र संस्कृती हिंदू धर्माच्या विरोधात आहे, मातृसत्ताक संस्कृती आहे, हे आपण सांगत आलो. पण जनरली देशातल्या जो हिंदू धर्म आहे, बहुसंख्य लोकांचा धर्म आहे, त्याने आम्हाला हे अधिकार नाकारले. क्षत्रियांना मनुस्मृतीने राजसत्ता दिली, म्हणजे जमीनदारी आणि सत्तेची पदं दिली. हे मी का सांगतोय, कारण ओबीसीनाही नाकारली तर दिली कोणाला? ब्राह्मण आणि क्षत्रियांना, मराठ्यांना. वैश्यांकडे व्यापार दिला आणि त्यांच्याकडे अर्थसत्ता आली. आज सुद्धा अदानी अंबानी हे ठळकपणे पुढे आलेत. त्याचं कारण असं आहे की पूर्वी अशी परिस्थिती नव्हती. हिंदुत्वाची अनुकूल परिस्थिती आज ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य या सगळ्यांना आहे, म्हणजे वेगवेगळ्या पक्षातल्या ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्यांना आहे आणि ओबीसींना ह्या सगळ्या प्रकारच्या सत्ता नाकारलेल्या आहेत. आणि म्हणून हे ओबीसींकडे नाही हे सत्य देशासमोर आणलं पाहिजे आणि आम्ही सुद्धा हे समजून घेतलं पाहिजे. खास करून ओबीसी, आगरी, कोळी, भंडारी, माळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे राजकीय शिक्षण, सामाजिक, धार्मिक शिक्षण आम्हाला मिळावं म्हणून वेगवेगळी आंदोलनं कोकणात केली. हे सुद्धा मी नेहमी सांगत असतो. मग ते कुळ कायद्याचं आंदोलन असेल, ते मनुस्मृती दहनाचं आंदोलन असेल, ते चिरनेर जंगल सत्याग्रहाला केसेस लढणे असेल, चौदार तळ्याचं आंदोलन असेल, ह्या आंदोलनातून लोकशिक्षण देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि म्हणून धर्म हा आमचा शोषण करतो, तो आमच्या स्त्रियांना अधिकार नाकारतो. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या धर्माचा जो प्रमुख ग्रंथ आहे त्या मनुस्मृतीचं दहन केलं. आणि रामायण महाभारतामध्ये ओबीसींची, शूद्रातिशूद्रांची निंदा नालस्ती आहे, त्यांना अधिकार नाकारलेले आहेत, म्हणून त्यांचं वैचारिक धर्मचिकित्सा त्यांनी ह्या महान ग्रंथांची केलेली आहे, वेद उपनिषदांची केलेली आहे. आणि म्हणून राजकीय सत्ता ही उच्चवर्णीयांना आहे, क्षत्रियांना आहे आणि म्हणून यांच्यापासून वाचण्यासाठी आम्हाला राखीव जागा भेटल्या पाहिजेत असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं. आणि आपल्याला कल्पना आहे, राखीव जागांना सुरुंग हे पुस्तक सुद्धा दिबा पाटलांनी आपल्याकडे लिहिलेलं आहे. आणि यातूनच या वैचारिक तत्वज्ञानातून ओबीसीना निवडणुकीत लढण्याचा मार्ग आणि प्रोत्साहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. आणि हे दिल्यानंतर आपल्याला माहित आहे की बाबासाहेबांच्या बरोबर नारायण नागू पाटील हे प्रथमतः आमदार झालेले आहेत आणि कोळी समाजाचे काही नेते यामध्ये भाऊसाहेब राऊत वगैरे हे नेतृत्वामध्ये राजकीय नेतृत्वाकडे उतरलेले आहेत. आणि म्हणून जमिनी, व्यवसाय, शेती यामध्ये आमचा वाटा पाहिजे हे बाबासाहेबांनी ठासून सांगण्याचा प्रयत्न ओबीसींना केला. त्यामध्ये सगळ्यात मोठे कोकणातले साक्षीदार आगरी, कोळी, भंडारी आणि कुणबी आहेत आणि कुळ कायद्याच्या आंदोलनामध्ये ते लढलेले आहेत. आणि म्हणून हे सगळे वाटे मागत असताना राजकीय सत्ता आमच्याकडे नव्हती, ती सुद्धा देण्याचा प्रयत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. आणि स्वातंत्र्यपूर्व काळात आपल्याला कल्पना आहे, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज यांचा जो विचार आहे, फुले शाहू आंबेडकरांचा विचार हा राजकीयदृष्ट्या ओबीसींचा गुरुस्थानी असलेला विचार आहे किंवा मार्गदर्शक असा विचार आहे. आणि म्हणून मंडल आयोग या आरक्षणाच्या संविधान जेव्हा आलं त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये आमच्या आरक्षणाची कल्पना मांडली. म्हणजेच शिक्षणातलं आरक्षण, नोकऱ्यातलं आरक्षण, त्याचबरोबर राजकीय आरक्षण त्यांनी सांगितलं. आणि मंडल आयोगाच्या माध्यमातून आपल्याला कल्पना आहे की 90च्या दशकामध्ये शिक्षण आणि नोकऱ्यातील आरक्षणाबरोबरच आपल्याला इतर आरक्षण आहे, जमिनींचं आहे किंवा उद्योगामधला